मातृत्वाला लाजवणारी आणि हृदय पिळवटून टाकणारी गोष्ट दौंड तालुक्यात घडली असून दौंड तालुक्यातून अतिशय धक्कादायक बातमी आहे. एका महिलेने चक्क आपल्या पोटच्या दोन चिमुकल्यांचा गळा दाबून हत्या केल्याने संपूर्ण दौंड तालुका हादरला आहे. त्यासोबतच या महिलेने आपल्या पतीवर देखील कोयत्याने वार केले आहेत. शंभू दुर्योधन मिडे वयवर्ष एक आणि पियू दुर्योधन मिडे वयवर्ष तीन अशी मृत्यू झालेल्या मुलांची नावे आहेत. या महिलेने तिचा पती दुर्योधन आबासाहेब मिडे वयवर्ष पस्तीस याला देखील कोयत्याने मानेवर व हातावर वार करून जखमी केले आहे. दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी दौंड पोलिसांनी तीस वर्षीय आरोपी महिलेला अटक केली असून पती पत्नीच्या वादातून आणि सासरच्या जाचाला त्रासून महिलेने हे टोकाचे पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. शनिवार दिनांक आठ रोजी पहाटेच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली आहे. काळजाचा थरकाप उडवणारी ही घटना समजताच परिसरात एकच खळबळ उडाली. दौंड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार आणि करकुंभ चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील तातडीने घटनास्थळी दाखल झाले. या घटनेचा पोलीस तप अधिक तपास करीत आहेत.